महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज व इशारे यात आपले स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल ही उ- पूर्व उत्तर प्रदेशच्या उर्वरित भागात, पश्चिम उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागात झाली आहे. नैऋत्य मोसमी पाऊस हा पश्चिम राजस्थान, हरियाणा, चंदीगड आणि चंदीगड, पंजाब आणखी काही भागात आणि पश्चिम उत्तर प्रदेशच्या उर्वरित भाग, हिमाचल प्रदेश आणि जम्मूच्या भागात पुढील वाटचालीसाठी परिस पुढील वाटचालीसाठी दोन ते तीन दिवसात परिस्थिती अनुकूल आहे. कमी दाबाचे कमी दाबाचे क्षेत्र हे आज वायव्य बंगालचा उपसागर आणि उत्तर ओडिसाचा गँगेटिक वेस्ट बेंगॉल समुद्र किनारपट्टी लगत आहे. समुद्र सपाटीवरील कमी दाबाची द्रोणीय रेखा ही दक्षिण महाराष्ट्र ते मध्यम केरळा दरम्यान सक्रिय आहे. कोकण गोव्यात पुढील पाच दिवस दिवसात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात आज व उद्या काही ठिकाणी, तीस जून ते एक जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी, मराठवाड्यात आज का आज काही भागात तसंच उद्यापासून पुढील चार दिवस तुरळक ठिकाणी, तर विदर्भात आज आणि उद्या बहुतांश भागात तीस ते तीस जून ते दोन जुलै रोजी बऱ्याच भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तीस जून व एक जुलै दरम्यान रायगड, रत्नागिरी, पुणे तर एक जुलै रो रोजी सिंधुदुर्ग आणि दोन जुलै रोजी पुणे येथे घाट विभागात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणून तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. एकोणतीस जू हां विदर्भात एकोणतीस ते तीन जुलै दरम्यान बहुतांश जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व कडकडाट, वादळी वाऱ्यासह ताशी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने सोसाट्याचा वारा वारा वा वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असल्याने या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. एकोणतीस ज एकोणतीस जून रोजी पालघर वगळता कोकणात सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता, तसेच पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना घाट विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने त्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तीस जून ते तीन जुलै दरम्यान पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग तर तीस जून ते दो तीस जून व दोन ते तीन जुलै दरम्यान सातारा तर एक ते तीन जुलै दरम्यान नाशिक जिल्ह्यात घाट विभागात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने या जिल्ह्यांना य येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे शहर व परिसरात आज आणि उद्या सामान्य आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स स्वरूपाच्या पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे. तर एक जुलैनंतर आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता असून हलक्या ते मध्यम पाव पाव पावसासह संततधार सततधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच घाट विभागा आज तुरळक ठिकाणी मुसळधार व त्यानंतर उद्यापासून पुढील चारही दिवस जोरदार पाऊस शक्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज घाट विभागात येलो अलर्ट तर पुढील प चारही दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. धन्यवाद.